आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आजच्या काळात 10वी पास झाल्यानंतर विद्यार्थ्यांना पुढे करिअर कशात करायचे हा मोठा प्रश्न पडलेला असतो. काही विद्यार्थिनी त्यांना करिअर कशात करायचं आहे आधीच ठरलेलं असतं, पण काही विद्यार्थी त्यांच्या करिअरबाबत संभ्रमात असतात. तर अशाच करिअर बाबतीत गोंधळलेल्या विद्यार्थ्यांसाठी श्री शक्ती शैक्षणिक संस्था नाशिक संचलित Divine English Medium School and Junior College, Satana येथे कॉलेजने तालुक्यातील 10वीची परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत सायन्स फाउंडेशन कोर्स या कोर्सचे प्रशिक्षण वर्ग सुरू केले आहेत. संस्थेचे सचिव दीपक भाऊ सोनवणे, संस्थेचे विश्वस्त जे. डी. दात्रे यांच्या अध्यक्षतेखाली कोर्सची आज सुरुवात करण्यात आली. यांच्यासह डिवाइन फार्मसीचे प्राध्यापक विजयराज सोनवणे, डॉक्टर शिवराज जाधव, प्राध्यापक काजल पानसरे व कोर्सचे इन्चार्ज सुरेंद्र कुमार हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण वर्ग सुरू करण्यात आले आहे. तालुक्यातील विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास हेच कॉलेजचे ध्येय आहे. 10वी नंतर चांगला करिअर मार्ग निवडणे हे सर्व विद्यार्थ्यांसाठीच एक कठीण काम असते. आपण निवडलेला करिअर मार्ग हा योग्य आहे का? बहुतांशी वेळा पालकच त्यांच्या आवडीनिवडी मुलांच्या माथी मारत असतात. त्यामुळे मुलांना ते ओझे वाटते. मुलांना त्यांच्या आवडत्या क्षेत्रात करिअर करायची संधी मिळायला हवी असते. 10वी नंतर खरं तर मुले त्यांच्या मार्क्स आणि आवडीनुसार विज्ञान, वाणिज्य आणि कला या शाखांची निवड करीत असतात, परंतु त्यांना योग्य मार्गदर्शन करणारे कुणी नसते. त्यामुळे विद्यार्थी गोंधळात पडतात. यासाठीच प्राध्यापक सोनवणे सर, प्राध्यापक सोनवणे मॅडम, प्राध्यापक चिंचोरे सर यांच्यामार्फत भौतिकशास्त्र, जीवशास्त्र, रसायनशास्त्र, गणित या विषयांसाठी मार्गदर्शन व पूर्वतयारी करून घेण्यात येणार आहे. याबरोबरच जेईई, नीट व सीईटी परीक्षांसाठी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. याबरोबरच या कोर्ससाठी विद्यार्थी व पालकांसाठी समुपदेशन वर्गही सुरू केले आहेत. कोर्सच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. 5 मे पासून सुरू होणारा हा कोर्स 31 मे पर्यंत आहे. तरी तालुक्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या कोर्सचा फायदा करून घ्यावा असे आवाहन कॉलेजच्या वतीने करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.